लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा सन 2000 इयत्ता 10वी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक वृंद यांचा स्नेह मेळावा आनंदात व उत्साहात पार पडला. हा स्नेह मेळावा तब्बल 22 वर्षांनी भरवण्यात आला होता. या स्नेह मेळाव्याचे अध्यक्ष संस्थेचे आजीव सदस्य माननीय भगवान गोफणे सर, लोणकर माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य माननीय शिवाजी मेत्रे सर, तसेच Chavan sir, Bhosale sir, Gaikwad sir, Chaitmahal sir, Shaikh sir, Satraj sir, Kandekar sir, Gund sir, Zodge madam, Ingale madam, Patil madam, More madam, Gadade madam, Jadhav madam, Khan madam, सर्व आलेल्या शिक्षक, शिक्षिका व शिपाई यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून या स्नेह मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या हस्ते करण्यात आला. या स्नेह मेळाव्याचे स्वागत प्रमुख म्हणून माजी विद्यार्थी राहुल प्रधान, तसेच या स्नेह मेळाव्याचे आयोजन समिती सदस्य म्हणून मिलिंद जाधव, अमोल घाडगे, सनी यमपुरे, सुनील केदार, प्रमोद शिंदे, श्रीकांत गायकवाड, प्रवीण जगताप, विकास कानडे, आशा लोणकर, अश्विनी भंडारी, अभिजित गुरव, श्याम राजमाने, अजित भोसले. या स्नेह मेळाव्याचे सूत्रसंचालन अनिता मोरे, मंजुश्री हिरमिगे. या स्नेह मेळाव्याची सुरुवात माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची ओळख परेडच्या तासाने झाली.
माझं नाव मिलिंद, 10वी ड मध्ये होतो.
आज 5 जून रोजी जो स्नेह मेळावा झाला, इयत्ता 10वीमधील सन 1999-2000 बॅचमधील मुलामुलींचा, तो अतिशय अस्मरणीय असा झाला की जेणेकरून जे मुली आहेत सासूरवासीन, त्या खरंच या कार्यक्रमाला दूरवरून आल्या आणि हा एक एकोपा हा मुलामुलींनी ठेवलेला आहे, तो खरंच एक चांगला संदेश देणार आहे की बऱ्याच वर्षांनी, 22 वर्षांनी हे आमचे विद्यार्थी एकत्र आले आणि एक जुनी आठवण म्हणून एक आज 5 जून रोजी एक शाळा भरल्यासारखं वाटलं. जुनी आठवणीची एक आम्हाला आठवण झाली आणि खरोखरच हा अस्मरणीय असा कार्यक्रम या लोणकर माध्यमिक विद्यालयामध्ये झाला.
जे जे काही गेट टुगेदर ज्यांनी ऑर्गनाईज केलं ना, त्यांचं पहिलं आभार. त्यानंतर शाळा म्हणजे काय असते माहिती आहे की शाळा म्हणजे की जिथं माणूस घडतो, जिथं मान अपमान जे काय पचवायला शिकतो ती म्हणजे शाळा. त्यानंतर जे काय तुमचं ज्ञानात भर पडते ते काही त्या ज्ञानात भर पाडण्याचं काम गुरुवर्य करत असतात आणि जे काय समाजात वागायचं जे काय शिकवत असतात ते मित्रमंडळी शिकवत असतात.
मार्च 2000 बॅच आम्ही सगळे पासआउट आहोत. 22 वर्षांनी आम्ही एकत्र सगळे भेटलो आणि हा स्नेहसंमेलन मेळावा आम्ही आयोजित केला होता. यामध्ये प्रामुख्याने आम्ही म्हणजे एक टीम बनवली, एक 20 लोकांची टीम आणि इतकी सुरेख साथ मिळाली. आज तुम्ही बघताय की विद्यार्थिनींचा आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. शिक्षक लोक सर्व आले, शिक्षक वर्ग सर्व आलेले आहेत. सगळ्यांचे मनोगत विद्यार्थ्यांनी अक्षरशः खूप चांगले व्यक्त केलेले त्यांनी आणि म्हणजे एकूणच या कार्यक्रमाला खूप मजा आली. तर हा आठवणीचा सोहळा आम्ही आयुष्यभर लक्षात ठेवू. तर ऑर्गनायझिंग टीममधले मी काही लोकांचे नाव घेतो की राहुल प्रधान असेल, त्यानंतर श्रीकांत गायकवाड, सुनील केदार, विकास कानडे, प्रमोद शिंदे, अमोल घाडगे, अजित भोसले, त्यानंतर मुलींमध्ये अश्विनी भंडारी होती, मंजुश्री हिंगमिरे, त्याच्यानंतर अनिता मोरे आणि अजून कोण?
सीमा ताकतोडे.
सीमा ताकतोडे. तर हा पहिल्यांदा असा कार्यक्रम झालेला लोणकर माध्यमिक विद्यालयात की पूर्णतः मुलांनी मॅनेज केलेला आहे. म्हणजे त्याची प्रस्तावना मुलांनी लिहिली, त्याचं म्हणजे प्रेझेंटेशन पूर्ण मुलांनी केलं, सत्कार समारंभ असू द्या आणि प्रत्येक मुलांना आम्ही संधी दिली इथे बोलण्याची आणि त्यांच्या भावना व्यक्त करण्याची. त्यामुळं खूपच आज म्हणजे भारावून गेलेले सगळे. धन्यवाद.
आज आम्ही लोणकर माध्यमिक विद्यालय 10वीच्या सर्व बॅच 2000च्या बॅचच्या मुलं मुली आम्ही एकत्र आलो. जे मुलांना व मुलींनी प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल पूर्ण आमच्या टीमचं व आमच्या मैत्री मित्र.
22 वर्षानंतर भेटल्याच्या नंतर जो अविस्मरणीय उत्साह जो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होता तो आजचा दिवस आयुष्यभर आमच्या आठवणीत राहील. या आठवणी कायम आमच्याबरोबर राहतील, त्यात काही वाद नाही. आणि सर्व शिक्षकांनी इथं ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दलही आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
लोणकर माध्यमिक विद्यालय 1900 अरे यार 99 2000 बॅच. आम्ही खूप आनंद झाला सगळ्यांना. 22 वर्षानंतर आम्ही सगळेजण भेटलो. थोडंसं एकदम 22 वर्षानंतर आम्ही भेटलो आणि सगळ्यांनी जो खारीचा वाटा, आपलं काम जो योग्य रीतीने पार पाडलं त्यामुळं हा सोहळा पार पाडला. मी सगळ्यांचे मनपूर्वक आभारी आहे.
लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा 10वी बॅच 1999-2000. जवळजवळ आमचा 22 वर्षानंतर आमचा हा स्नेह मेळावाचा आज इथं संपन्न होत आहे. या 22 वर्ष म्हणजे एक तपापेक्षा सुद्धा जास्तचा कार्यकाळ. सर्व मित्रमैत्रिणी, आमचे वर्गमित्र, शिक्षक वर्ग, गुरुवर्य ज्यांनी आम्हाला घडवलं, त्यांच्या ज्या आम्ही त्यांच्या सेवेस जे पात्र ठरलो, जे त्यांनी आमच्यावर जे संस्कार केले ते संस्कार आम्ही समाजात रुजवण्याचा आज 22 वर्षांनी का होईना प्रयत्न करत आहे आणि तो करत राहील. हे आमचे शिक्षक रूपे आशीर्वाद शिक्षकांनी आमच्यावर ठेवले. मित्ररूपी जे आम्हाला जे गायडन्स करतात आमचे मित्र, त्यांचे सुद्धा या माध्यमातून आम्ही हे करत आहे. आणि हा सर्वप्रथम पहिल्यांदाच भरलेला आमचा स्नेह मेळावा आहे. ये तो अभी झांकी है और अभी पिक्चर भी अभी बाकी है, कहना पड़ना है. अभी हर साल करेंगे, हर बार करेंगे, हर दार करेंगे, जोरदार करेंगे, दमदार करेंगे, यही करेंगे. हम 22 साल में आए हैं, आगे से आते रहेंगे. जब तक ये पृथ्वी रहेगी तब तक हम यहाँ पे ये स्नेह मेळावे करते रहेंगे. ओके.
आज जवळपास 22 वर्षांना आम्ही विद्यार्थी मित्र सगळे एकत्र आलेले आहोत. हे सगळे जुने मित्र मैत्री बघून आणि त्यांना एकंदर आनंद सोहळा साजरा करताना फारच बरं वाटत आहे. आणि असे सोहळे आणि समाजासाठी पुढचं जे काही कार्य आम्हाला एकजुटीनं करता येईल ते आम्ही नक्कीच करूयात आणि याच्यापुढे हे असे प्रोग्राम होत राहतील याची आम्ही काळजी घेऊयात. धन्यवाद.
मार्च 2000 बॅचच्या दहावीच्या स्नेहसंमेलनासाठी आज 230 जणांच्या ग्रुपपैकी तब्बल 150पेक्षाही जास्त जणांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार मानतो. आत्ता होणाऱ्या गेट टुगेदरपैकी सर्वात जास्त उपस्थिती या गेट टुगेदरला राहिली, त्याबद्दल एक अभिमान वाटतो आहे. आणि शिक्षकांनी त्यांच्या पूर्ण वेळात वेळ काढून यापूर्वी झालेल्या कार्यक्रमापेक्षा जास्त शिक्षक उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. सर्वांचे कॉन्ट्रीब्युशन हे जमा झाले आणि मोठ्या चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी त्यांचे आवश्यक योगदान लाभले, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार आणि धन्यवाद.
हा स्नेह मेळावा तब्बल 22 वर्षांनी पार पडला आणि या स्नेह मेळाव्याचे आयोजन सर्व विद्यार्थी मित्रांनी केले आणि हा खूप सुंदर झाला. मी सर्व विद्यार्थी मित्रांचे आणि शिक्षक वृंदांचे आभार मानते की त्यांनी इथे उपस्थिती दाखवली आणि त्यांच्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली. धन्यवाद.
आज आम्ही 22 वर्षानंतर पुन्हा एकत्र आलो आहे. आज सगळ्यांनाही खूप छान वाटतं आहे आणि मी ऑर्गनायझिंग कमिटीचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्या निमित्ताने सर्व शिक्षक इथे उपस्थित राहिले. पुन्हा त्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पूनम शुक्ला. आम्ही 2000मध्ये आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आमची मॅडम 2000 मेन म्हणजे 2000 तेव्हा तुम्ही परीक्षा देणार आहे, उत्तीर्ण व्हा म्हणून आम्ही परत आम्हाला कधी वाटलंच नाही की आम्ही परत कधी भेटणार आहोत. पण हे खूप चांगला कार्यक्रम झाला आहे. खरंच आम्हाला खूप चांगलं वाटलं. हे ज्यांनी केलं असेल त्यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन आम्ही करतोय. आणि खरंच असं वाटलं ना तर आम्ही परत कधी भेटणार, मित्रमैत्रिणी सगळे एकत्र आले, मला खूप चांगलं वाटलं आहे.
मी सागर गिरमे. सांगणार दृष्टिकोन असा, 22 वर्षानंतर वर्ग भरल्यानंतर जेवढा आनंद गगनात मावण्यासारखा झालेला आहे, प्रत्येकाच्या क्षणावर आपण आनंदाचे क्षण बघतोयच. हा कार्यक्रम खूप छान पार पडला. ह्या कार्यक्रमाला मोलाची साथ लाभली म्हणजे जे आपले गुरुवर्य शिक्षक आणि शिक्षिका यांनी आपली उपस्थिती 100% लावली. त्यानंतर आपले जमलेले विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनींनी पण वेळेत वेळ काढून वेळ दिला, त्यामुळं सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
नमस्कार,
आज दिनांक 5 जून 2022 या दिवशी आमचे मार्च 2000च्या बॅचचे आम्ही 10वीचे विद्यार्थी आम्ही 22 वर्षानंतरून लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी सर्वांना हे म्हणजे आमचे प्राचार्य असतील, गोपने सर असतील, म्हेत्रे सर असतील, तसेच आमचे सर्व गुरुवर्य झोडगे मॅडम हे पण सर्व या कार्यक्रमात उपस्थित राहिले.
विद्यार्थ्यांना विनंती आहे की तो कृपया
त्याबद्दल मी आमच्या सर्वांच्यातर्फे त्यांचं आभार मानतो. तसेच मला 22 वर्षानंतरून की माझे मित्रमंडळी जसे की माझा सागर मित्र आहे, बाकी सर्व मित्र, आम्ही सर्व एक 22 आम्ही भेटतच असतो म्हणजे तसे, पण 22 वर्षानंतर आम्ही पुन्हा एकदा शाळेत आलेलो आहे.
सर्वांना एक विनंती आहे, आपल्या इथे एक सेल्फी पॉईंट आहे ना, त्याच्यावर एक ऑटोग्राफ सर्वांची मिळाली तर खूप चांगलं होईल. त्याचा एक फोटो आपण काढून घेणार आहे. इथे आहे सर्वांनी येऊन एकेकाने इथे येऊन सही करा आणि नाव लिहा त्याच्यावर.
तर त्यामुळे मला खूप आनंद झाला.
जेवढ्यांना जमेल त्यांनी केलं तरी चालेल.
तरी असे परत आम्ही असा का उपक्रम एक 22 एक नंतर 30 वर्षानंतर घ्यायचा प्रयत्न करू, हे सर्व सांगून आभार मानतो.
धन्यवाद अमोल घाडगे, चांगले एक उपक्रम राबवल्याबद्दल.
धन्यवाद.
आज या 99-2000 या बॅचच्या व गेट टुगेदर कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो. जवळपास 22 वर्षांनी हा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वजण भेटलो. मित्र असतील, मैत्रिणी असतील, खूप जुन्या आठवणी, त्यावेळेच्या शाळेतल्या आठवणी ऐकून एकमेकांची विचारपूस करून एक मन गहिवरून आलं आणि एक खूप छान वाटलं. आणि आम्ही असं ठरवतो की प्रत्येक वर्षी आम्ही या शाळेमध्ये येऊन ह्या आम्ही सर्व मित्रमैत्रिणींची विचारपूस करून की आम्ही हा कार्यक्रम पुढं असाच चालू राहू.
मी कुलदीप दिलीप देवकर. आम्ही 1999-2000ची बॅच आमची. तब्बल 22 वर्षानंतरून आम्ही एकत्र आलो. सगळ्या मित्रमैत्रिणींचा खूप चांगला प्रतिसाद भेटला याच्यामधनं आणि खूप चांगला असा एक कार्यक्रम नियोजित केला आणि त्या ठरल्याप्रमाणे सगळे व्यक्ती व्यवस्थित आले आणि सगळ्या प्रकारे एक चांगला सहभाग भेटला मित्रमैत्रिणींचा.
माझं नाव संतोष घोलप. आमची बॅच मार्च 2000ची. माझी इयत्ता 10वी ड. तब्बल 22 वर्षानंतर आम्ही भेटलो आज, तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप छान वाटलं. आणि आम्हाला जे शिक्षकांनी संस्कार घडवले त्यांनी आम्हाला तब्बल 22 वर्षांनी आम्ही त्यांना आमंत्रित केलं, त्यांनी उपस्थित दाखवली. आम्ही त्यांचे हे उपस्थित दाखवल्याबद्दल त्यांनी अगदी रिटायरमेंट झाल्यानंतर इथं उपस्थित दाखवली. आम्ही त्यांचे म्हणजे आभारी आहोत. आम्ही एक क्षण कधीही विसरणार नाही आहे. आमची इच्छा आहे की असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा घडवत आणि सर्वांना म्हणजे आम्ही भेटत राहावं. खूप छान वाटलं. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्वांना भेटायची जी संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. शिक्षक वर्ग, माझे मित्र मैत्रिणी सर्वांची माझी भेट झाली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी विशाल कोदरे. आज 22 वर्षानंतर आमचा सगळ्यांचा खूप छान पद्धतीने आज नाही का मेळावा झालेला आहे. ह्या मेळाव्यामध्ये इतकं सुंदर आणि छान मेळावा बनवला की परत असा मेळावा सारखा व्हावा असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्याला आमच्या शिक्षकांनी भरभरोस असं उत्स्फूर्तपणा दिलेला आहे. अजून आम्हाला असं वाटतं की आणि हे सगळे जुने मित्रमंडळी भेटून खूप खूप म्हणजे आनंद झालेला आहे की आनंद आमचा गगनात मावेना इतका आनंद झालेला आहे. असंच सगळ्यांचं प्रेम आम्हाला भेटो. धन्यवाद.